राज्यातील शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या बातम्या. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सोळावा हप्ता दोन दिवसात म्हणजेच की अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपये जमा होतील. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी या योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकदाच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये जमा होतील. असे मिळून शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एकूण सहा हजार रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आत्ताच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. दुष्काळी अनुदान विमा भरपाईच्या प्रतीक्षेत शेतकरी सरकारचे दुर्लक्ष. एकीकडे दुष्काळाने शेतकऱ्यांना हतबल केले, दुसरीकडे मात्र शासनाने तरी शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. दुष्काळी अनुदान लवकरात लवकर द्यावे, जेणेकरून रोजीरोटीचा प्रश्न निकाली लागेल. ज्वारीचे क्षेत्र वाढल्याने कडब्याचे भाव घसरले. तीन ते चार हजार रुपये शेकड्याने कडबा जात होता, परंतु आता दीड ते दोन हजार रुपये भाव झालेला आहे. हंगामी कामगार म्हणून नोंदणी झालेल्यांना मिळत आहे संसारासाठी उपयोगी भांडे. स्टीलची भांडे वाटपाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्याने पीक कर्ज वाटपात तिसऱ्या वर्षी गाठला आहे उच्चांक. डिसेंबरपर्यंत पाच हजार सातशे त्रेसष्ट कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आले. राष्ट्रीयकृत बँका, खाजगी क्षेत्रातील बँका, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका या बँकेमधून जास्तीत जास्त पीक कर्ज वाटप झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपासून महाराष्ट्र विधानमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होत आहे. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी लेखानुदान अर्थात अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे. आंदोलक शेतकऱ्यांनी शुक्रवारी आपले दिल्ली चलो आंदोलन गुरुवारपर्यंत स्थगिती केल्याची घोषणा केली आहे. गुरुवारपर्यंत पंजाब हरियाणा सीमेवर थांबण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाले. नुकसान झालेल्या सहा लाख बारा हजार शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी पीक विमा कंपनीकडे पूर्वसूचना दाखल केल्या होत्या. पीक विमा कंपनी शिवसेनेच्या आंदोलनानंतर आतापर्यंत दोनशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप केल्याचे सांगत आहे, परंतु त्यांची यादी कंपनी देण्यास तयार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी शिवसेनेच्या यवतमाळ तालुका शाखेतर्फे येत्या सव्वीस फेब्रुवारीला आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा मला खाली नक्कीच कमेंट करा. सोयाबीन खरेदीला सुरुवात झाली तेव्हा तीन हजार पाचशे ऐंशी ते चार हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत भाव होता. आज हा भाव कमीत कमी तीन हजार आठशे ते जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयांपर्यंत आला आहे.
हरभरा खरेदीला सुरुवात झाली असून सध्या पाच हजार ते सहा हजार शंभर रुपयांपर्यंत भाव आहे. कापसाला आजचा भाव सात हजार शंभर आहे, जास्तीत जास्त सात हजार चारशे आहे. प्रत्येक ठिकाणी भाव कमी जास्त होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.